तर मंडळी नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी घर कोसळणीचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिला, तर आता आज आम्ही ठेवणार आहोत दगड. चरी वगैरे सगळे काढून टाकले, चरी काढून झाले आणि आज दगड ठेवायचा. म्हणजे गावी कोकणामध्ये दगड कसा ठेवतात तो सांगतो तुम्हाला. बघा, गावकर वगैरे सर्व आहेत, सर्व गावात सांगावं लागतं, वाडीत सांगावं लागतं. आणि घर बांधणारी जी आहेत मंडळी ती सुद्धा आले, तर त्यांच्या हस्ते आता आणि मुलांच्या हस्ते दगड ठेवायचा आहे. तर चला दगड ठेवायच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया. बघा सगळे इथे उपस्थित झाले,
चांगलं करा, करताना चांगलं करा.
सगळ्या इथे देवी देवतांना नारळ वगैरे ठेवायचं आहे.
खरंच हे घर बांधताना चांगलं बांधायचं, व्यवस्थित आपलं चांगलं राहून.
तिकडे बारकाचं सुद्धा घर आहे.
हा आलं ना, चला या. धन्य तुकाराम बुनबाडकर गुरव आणि सीताराम गुरव हे सगळे आपले gharkul आले, ते बांधतायत, ते तुला सुवर्णाचा फल देतात, ते मान्य करून घे आणि आपल्या त्यांना सुख शांती देस ना सांभाळ बाबा. तसंच बाबा marleshwar बाबा, तसंच आपला तसंच हे पांडुरंग गुरव आणि सीताराम गुरव हे जे आता gharkul आले त्याच्याबद्दल तुला सुवर्णाचा फल दिला आणि या मान्य करून घे आणि आपले त्यांना सुख शांती देस ना सांभाळ बाबा आपल्या त्या घरात. तसंच बाय माझे हे निम्माय हे तुला सुद्धा वेली आहेत आपलं ते तुकाराम गुरव सीताराम गुरव यांनी आपल्या चौथरा बांधतात, gharkula बांधतायत, त्याच्याबद्दल तुला आठवण करून सुवर्णाचा फल दिला नाही, मान्य करून घे आणि आपले सुख शांती दे सांभाळ. आता ते
हाय हाय नाही नाही वय का पिशवी तिथे.
तुम्ही पण मारा होता. हे घ्या. वाटलं होता का तर थोडं थोडं. बस बस. हा तर त्याने अंदाज आला असं वाटलं ते आधी.
हे ते ताट आहेत ना तिथे, त्या ताटात ठेवते जा.
टाका सगळं
कुठल्या जातात
जवळ जवळ त्याच्यावर धक्का धक्क्यावर.
आता आणलेलं आहे ते सगळं टाका त्यात. ठेवायचं कशाला?
अरे तुम्ही पोराने
आटपा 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 पटापट. दगड आडवा ठेवा पाहिजे होता, आता ठेवायचं तसं
देवी देवतांना नारळ दिल्यानंतर आता जो दगड ठेवायचा आहे आपल्याला, मेन म्हणजे आज जो तो घराचा दगड ठेवायचा आहे, त्या दगडाची पूजा अर्चना केली जाईल, त्याला पाण्याने वगैरे अभिषेक केला जातो.
आडवा ठेवा पाहिजे होता. असं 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 ह्याच्यावर ठेवू नका, तिकडे साईडलाच ठेवा.
त्यानंतर मग त्याचं पू पूजा अर्चना करून मग त्याला जे जागेवर बसवायचं आहे त्या जागेवरती त्या दगडाला बसवला जातो. तर आता प्रथम महिलांच्या हाती बघा पूजा अर्चना केली जाईल दगडाची.
हे जरा तिकडे तयारी करा लवकर पटापट, तिकडे चला आता.
जा जय. कसा ठेवायचा आहे सांगा, असा का असा? हां, तर म्हणजे दगड वगैरे सर्व ठेवून झाला आहे. आणि काय मध्ये जरा अडचण जास्त आहे ना घरामध्ये. आमच्या आका पण आले उद्यातली आका, ती पण काढते. तर मध्ये जरा जे दगड जेवढं अडचण आहे ना तेवढे सर्व हटवायचे, कारण काय झालं तिथे चरी काढायला लागणार ना, मग चरी काढताना ते अडचण होणार आहे. भर पाहिजेच पण तरीसुद्धा चरी काढायसाठी म्हणून अगोदर चौथऱ्यासाठी भर काढावी लागणार आहे. ते जेवढी मापं वगैरे होती दगडी ह्या सगळ्या काढावं लागणार आहे. तर दगड ठेवून झाला आहे. आणि आका पण इथं आहे. आकान घमेल वगैरे भरला नाही चांगलं मस्त. आकाला म्हटलं जरा आराम कर, आलेस ती बस, तर नाही ते लागले दोन दोन घमेले म्हणते टाकतो तुझ्याबरोबर असे बोलले. तिकडं पण मोठं जर पक्कू वगैरे सगळे काम करतायत. बारको आत्याच्या इथं पण दगड ठेवून झाला आहे.
वाड्यामध्ये राहण्याची सोय केली. पप्पा थोडा आराम करतायत आणि आज वार पण चांगला आहे, त्यामुळं थोडीशी मच्छी पण घेतलेली आहे. बघा मच्छी, ओली मच्छी घेतलेली आहे. इथे शिजवायचं काम चालू आहे. चला तर आता दुपार पण झाले जास्त, आता जेवायला बसले बघा आम्ही सर्व इथे वाड्यामध्ये. कसं सर्व जेवायला बसले, आका पण तिकडे बसले, पप्पा बसले, सलोनी रिया बसले, वीर आहे, जय आहे.